नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ई-श्रम कार्ड कसे काढायचे ते आता आपण पाहणार आहोत. हे कार्ड तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर काढू शकता. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की ज्या असंघटित क्षेत्रामध्ये कामगार काम करत असतात त्यांच्यासाठी हे कार्ड खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे जर कार्ड तुम्ही काढलात तर तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. यानंतर पुढची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे सेल्फ रजिस्ट्रेशन. या बॉक्समध्ये तुम्हाला तिथे तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल. तर ज्या मोबाईल नंबरला तुमचे आधार कार्ड लिंक आहे तो मोबाईल नंबर तिथे तुम्हाला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकताना तो 10 अंकी आहे का हे एकदा चेक करून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला खाली तिथे कॅप्चा जो दिला आहे तो आहे तसा बघून पूर्ण टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला PFची दोन जे ऑप्शन आहेत त्या ठिकाणी तुम्हाला नो या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला सेंड OTP म्हणून एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. जो तुम्ही मोबाईल नंबर दिला आहे त्या मोबाईल नंबरला तुम्हाला OTP येईल. तो OTP तुम्हाला पुढील बॉक्समध्ये टाकायचा आहे. यानंतर जो एंटायर कॅप्चा आहे तो आहे तसा पुन्हा पुढील बॉक्समध्ये टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर पुढील जी महत्त्वाचे ऑप्शन येईल तो म्हणजे आधार eKYC. यानंतर तुम्हाला पुन्हा आधार कार्ड या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला OTP येईल. त्या OTPवर क्लिक करून तुमचा जो कॅप्चा आहे तो पुन्हा आहे तसा टाकायचा आहे. त्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला छोटासा चेकबॉक्स दिसेल. त्या चेकबॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर ज्या मोबाईल नंबरला तुमचा आधार कार्ड लिंक आहे त्या मोबाईलला तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला तिथे टाकायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा कॅप्चा आहे तसा टाकून व्हॅलिडेट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुमची डिटेल्स माहिती आलेली दिसेल. तिथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे Continue to enter other details. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जिथे रेड मार्क आहेत, म्हणजेच जिथे रेड स्टार आहेत, ती सर्व माहिती तुम्हाला कंपल्सरी भरायचीच आहे. तुमचा फॉर्म नीट तुम्ही भरून घ्यायचा आहे. या फॉर्ममध्ये तुमच्या आईचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, तुमची कास्ट अशा प्रकारची सर्व माहिती विचारली जाईल. ती तुम्ही तिथे नीट भरायची आहे. यानंतर तुम्हाला सेव्ह आणि कंटिन्यू या ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे तुमच्या ॲड्रेसविषयी असणार आहे.
यामध्ये तुमचे संपूर्ण नाव, तुमचा पत्ता, राज्य, जिल्हे तसेच तुमचा तालुका या सर्व गोष्टी तुम्हाला कॉलममध्ये भरायच्या आहेत. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर खाली एक तुम्हाला ऑप्शन दिसेल, तो म्हणजे सेव्ह आणि कंटिन्यू या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. पुढची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे तुमची क्वालिफिकेशनची असणार आहे. तुमच्या एज्युकेशननुसार सर्व कॉलम तुम्ही भरून घ्यायचे आहेत. यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला सेव्ह आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतरची जी पुढची स्टेप असणार आहे ती म्हणजे तुम्ही कोणता व्यवसाय करता याविषयी तुम्हाला सर्व माहिती विचारली जाईल, तर ती सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे आणि सेव्ह आणि कंटिन्यू या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतरची पुढची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे तुमच्या बँकेबद्दलची सर्व डिटेल्स तुम्हाला तिथे भरायचे आहेत. यानंतर पुन्हा सेव्ह आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्ही तुमची भरलेली सर्व माहिती पुन्हा एकदा चेक करून घ्यायची आहे. काही चुकले असे वाटल्यास तर एडिट करून पुन्हा ती भरून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे ई-श्रम कार्ड हे तयार करू शकता. म्हणजेच तुम्ही तुमच्या घर बसल्या मोबाईलवर 2 मिनिटाच्या आत ई-श्रम कार्ड काढू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.